मोटरसायकल चोरी करणाऱ्या रेकॉर्डवरील सराईत आरोपितास अटक करून गुन्ह्यातील दोन मोटारसायकल हस्तगत करून इतर दोन गुन्हे उघड करण्यात मीरा रोड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. मीरा रोड पोलीस ठाणे कार्यक्षेत्रात राहणाऱ्या फिर्यादी नामे ज्योती अरविंद सिंग, वय बेचाळीस वर्ष, राहणार रूम नंबर नऊशे दोन बी ऑब्लिक तीन, मॅन ओपस सोसायटी, मीरा रोड पूर्व, जिल्हा ठाणे ह्या दिनांक सतरा तीन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात तीस वाजताच्या सुमारास त्यांची भाची संघवी सिंग his पाळणा खेळण्यासाठी त्यांच्या मोटारसायकल घेऊन शिवार गार्डन येथे गेल्या होत्या. शिवार गार्डनच्या बाहेरील रस्त्यावर त्यांची मोटारसायकल पार्क केली असता ती कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी करून नेली म्हणून फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मीरा रोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर आठ पाच ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. नमूद गुन्ह्याच्या घटनास्थळावरून फिर्यादी यांच्या व्यतिरिक्त आणखी एक मोटारसायकल चोरी गेल्याबाबत मीरा रोड पोलीस ठाण्यात तक्रार प्राप्त झाल्याने सदरबाबत मीरा रोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर आठ सहा ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ प्रमाणे दाखल करण्यात आला. नमूद दोन्ही गुन्हे एकाच घटनास्थळावरून घडलेले असल्याने सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठांनी दिलेल्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळावरील सी सी टी व्ही फुटेजची पाहणी केली असता नमूद दोन्ही गुन्हे करणारा मीरा रोड पोलीस ठाण्यावरील चोरी व जबरी चोरीचे गुन्हे करणारा सराईत आरोपी अल्ताफ अली युनुस खान, वय एकोणचाळीस वर्ष, राहणार शॉप नंबर दहा, auto hub, Oswal Kiran building, Om Sai petrol pump समोर, मीरा भाईंदर रोड, भाईंदर पूर्व, जिल्हा ठाणे याने केले असल्याचे निष्पन्न झाले. नमूद आरोपित हा फिरस्ता असल्याने त्याचा गोपनीय बातमीदारांमार्फत शोध घेऊन त्यास अटक करण्यात आली आहे. अटक आरोपिता माननीय प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी, न्यायालय ठाणे यांच्याकडून पोलीस कस्टडी घेऊन त्याच्याकडून तपास करून मीरा रोड पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या वरील नमूद दोन्ही गुन्ह्यातील चोरी केलेल्या मोटारसायकल हस्तगत करून गुन्हे उघड करण्यात आले आहेत. अटक आरोपी अल्ताफ अली युनुस खान, हा सन दोन हजार आठ पासून चोरी व जबरी चोरीच्या गुन्ह्यातील सराईत आरोपी असून त्याच्यावर यापूर्वी इकडील तसेच मुंबई पोलीस आयुक्तालय कार्यक्षेत्रातील विविध पोलीस ठाण्यात तेरा गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ एक, मीरा रोड पूर्व, डॉक्टर श्री विजय मराठे, सहाय्यक पोलीस आयुक्त, मीरा रोड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली मीरा रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री चंद्रकांत सरोदे, पोलीस निरीक्षक श्री मिलिंद साबळे, गुन्हे विभाग, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष सांगवीकर, पोलीस उपनिरीक्षक किरण वंजारी, पोलीस हवालदार प्रफुल्ल महाकुलकर, बालाजी हरणे, परेश पाटील, संदीप गिरमे, पोलीस अंमलदार शंकर शेळके, अथर्व देवरे, चंद्रदीप दासरे यांनी केलेली आहे.